Anywhere you go, anywhere you go, you belong.
Hello friends, welcome to my channel. आज मी आली आहे वस्त्रकलामध्ये. तुम्ही वस्त्रकलाचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर भरपूर बघितले असतील. आता सध्या त्यांच्याकडे ऑफर आहे दहा ते साठ टक्क्यांपर्यंत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांवर वेगवेगळे डिस्काउंट आहे. तर तुम्ही शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा आणि त्या शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर मी वरती स्क्रीनवर पण देईल.
हा प्युअर नल्ली सिल्कमध्ये रेंज सहा हजार आहे, याच्यावर फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
अच्छा,
स्टॉक फ्रेशमध्ये देईन.
वाव,
कलर ऑप्शन वगैरे आहेत.
हे काय रेंजमध्ये?
ही सहा हजारच्या रेंजची आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफ होऊन तीन हजारपर्यंत येईल.
हां हां अच्छा
हा इरकलमध्ये हे ओरिजिनल काम आहे. ही दहाच्या प्राईसची, ह्याच्यावर तीस टक्के ऑफ आहे.
अच्छा.
कलर कॉम्बिनेशन वगैरे यामध्ये अजून ऑप्शन मिळून जाते.
आणि सर मगाशी तुम्ही सांगितलं की आपल्याकडे सहा सात पासून इरकल चालू आहेत, तर त्याच्यामध्ये कोणते कोणते प्रकार आहे इरकलमध्ये?
हो, दाखव दाखवते एक. हा प्युअर गंधर्व पैठणीमध्ये रेंज दहा अकराच्या रेंजमध्ये, ह्याच्यावर चाळीस टक्के ऑफ आहे सध्या रनिंग.
अच्छा, हां हां अच्छा,
आणि माल नवीन स्टॉकमध्येच ऑफर काढलेले आहेत. कलर ऑप्शन डिझाईन वगैरे येते.
मस्त पदर आहे बघा त्याचा. ही पण त्याच प्रकारामध्ये का?
हो, त्याच प्रकारमध्ये फक्त डिझाईन, पदर, असे काम चेंज आहे.
अच्छा अच्छा, कलर केवढा सुंदर आहे बघा.
हा एक प्युअर नल्ली सिल्कमध्ये, हा पण ओरिजिनलमध्ये स्टार्टिंग रेंज आहे नल्ली सिल्कची.
हम्म हम्म
ह्याच्यावर फोर्टी पर्सेंट ऑफ आहे फ्रेश स्टॉकवरती.
अच्छा, मस्त कलर कॉम्बिनेशन आहे बघा.
हा नल्ली सिल्कमध्ये, हा प्लेनमध्ये, हा बुट्ट्यामध्ये, ह्यावरती फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
हां हां वाव, हे पण छान आहे बघा. बुट्टी केवढी सुंदर आहे.
Colour combination different, रेग्युलर कॉमन काठपदरपेक्षा वेगळा.
हां हां वाव, हे काय रेंजमध्ये?
एक आठ हजारच्या रेंजमध्ये फोर्टी पर्सेंट ऑफ.
हां हां अच्छा, वाव, हा कलर केवढा सुंदर आहे.
हा एक पैठणीमध्ये पैठणी लायनिंग, ही बारा तेराची रेंज.
हां हां ही हँडलूम आहे का?
हो, नाही पॉवरलूम आहे, ह्यात हँडलूम म्हणलं तर हेवी रेंज आहे.
हां हां अच्छा
हे बाराच्या रेंजमध्ये, ह्याच्यावर थर्टी पर्सेंट ऑफ आहे.
अच्छा, मस्त आहे बघा. ही पण छान आहे. पॉवरलूम मध्ये पण केवढी सुंदर आहे.
ही कडियालमध्ये आपण कॉम्बिनेशन वगैरे फ्रेश.
कलर वेगळा आहे जरा, वेगळा कलर आहे बघा.
आणि medium starting range pure silk येते ना, ही इरकलमध्ये हे फ्रेश स्टॉकवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ ठेवलेलं आहे.
हां हां अच्छा अच्छा, वाव, हे पण सुंदर आहे.
ह्यात कलर रेंज ऑप्शन तुम्हाला जे पाहिजे तो कलर मिळून जाईल. ह्यामध्ये ऑप्शन म्हणजे आता हे सध्या ट्रेंडिंग म्हणा ना, व्हाईट बॉर्डर, ह्यामध्ये
हो, ह्या खूप फेमस आहे बघा. तुम्ही जर इंस्टाग्रामचे काही पेजेस चेक केले किंवा वस्त्रकलाचं इंस्टाग्रामला पेज पण आहे, त्याच्यावर तुम्ही पाहिलं तर त्याच्यावर भरपूर म्हणजे लेडीजने अशी खरेदी केली बघा.
ह्यामध्ये कलर ऑप्शन येते. आता इरकलमध्ये हा बुट्टीचा प्रकार आहे,
खूप सुंदर दिसतं या. अच्छा, टेम्पल बॉर्डर पण आहे.
ते प्लेन होता हा, आणि बुट्टीमध्ये
वाव, खूप सुंदर आहे बघा ह्या, मस्त. यावर पण सेम ऑफर आहे का?
हो ट्वेंटी पर्सेंट फ्रेश स्टॉकवरती ऑफर चालू आहे.
अच्छा,
हा पण कॉम्बिनेशन कलर डिफरंट आहे.
आणि हटके कलर कॉम्बिनेशन्स आहेत बघा.
सुंदर वाटतायत की नाही तुम्हाला? बघा स्क्रीनवर वाईड असं अँगलमध्ये पूर्ण दिसत असेल.
प्युअर नल्ली सिल्कमध्येच आपण सिल्वर बेसमध्ये प्लेन कलर ऑप्शन ह्याच्यामध्ये पण मिळते. ह्याच्यावर फोर्टी पर्सेंट ऑफ आहे.
अच्छा, नल्ली सिल्कमध्ये बघा भरपूर व्हरायटी आहे शॉपमध्ये.
हे आर्नी कंचीमध्ये थोडं रेशमचं काम आहे वेगळं काही म्हणलं तर पण डिफरंट आहे.
अच्छा,
ह्याच्यावर पण चाळीस टक्के ऑफ आहे.
वाव. हिची काय प्राइस आहे?
ही अकरा हजारची आहे, त्याच्यामध्ये चाळीस टक्के ऑफ आहे.
अच्छा.
हा प्युअर सॉफ्ट सिल्क आहे, हे पण आता फ्रेश स्टॉक आहे.
हम्म, हम्म.
ह्याच्यावर पण ऑफर ठेवलेलं आहे.
अच्छा
ती दहा अकरा बाराच्या रेंजची आहे, त्याच्यावर पण आहे ना पंचवीस तीस टक्के ऑफ आहे.
अच्छा.
कलर कॉम्बिनेशन
ह्याच्यामध्ये कलर्स बघा,
वेगळं,
मस्त. काहीतरी डिझाईन पण थोडीशी वेगळी हटके असते बघा.
हो डिफरंट, रेग्युलर कॉमन काठपदरपेक्षा वेगळं.
ज्यांना काठपदर नको असतात ना ते अशा सिल्कमध्ये वेगवेगळी व्हरायटी घेऊ शकता बघा. प्रत्येक आणि सिल्कच्या साडीचं बघा त्याच्यावरचं काम वेगळं आहे.
हे विदाऊट बॉर्डरचे, म्हणजे ट्रॅडिशनल बॉर्डर वगैरे सोडून विदाऊट बॉर्डरचे पण न्यू आलेले आता.
विदाउट बॉर्डर. अच्छा,
प्युअर कोयंबतूर सिल्क वगैरे पण छान आहे.
हे बघा ही कोइंबतूर सिल्कमध्ये मस्त. हे काय प्राइस रेंजमध्ये?
ही दहा बारा अकरा अशी वेगळी रेंज आहे, त्याच्यावरती पंचवीस तीस टक्के ऑफ आहे.
हे सगळे दहा बाराचे रेंज आहे. त्यातून वीस टक्के पंचवीस टक्के डिस्काउंट आहे.
वाव, मस्त आहेत बघा, खूप मस्त वाटतात ते.
त्याच्यातून सगळं हे प्युअर गडवालमध्ये पण आहे, प्युअर आळणी गडवाल.
हा गडवालमध्ये ऑप्शन,
हं हं.
गडवालमध्ये पण कलर रेंज मिळून जाईल ह्याच्यामध्ये. ह्यावरती फोर्टी पर्सेंट ऑफ आहे.
वाव, ही हँडलूम आहे का?
हा येस, प्युअर हँडलूममध्ये
अच्छा, कलर केवढे रिच आहेत बघा, एकदम मस्त कलर आहेत.
हा एक प्रॉपर हँडलूम गडवाल आहे. ही साडी ओरिजिनल प्राईस ट्वेंटी थाउजंड आहे, ह्याची ऑफर प्राईस बारा हजारच्या रेंजमध्ये काढलेली. ही पण फ्रेश स्टॉकच.
आधी ह्या साड्या ना साऊथमध्ये किंवा अ, अशा खूप फेमस होत्या, तर अ, आपल्याकडे पण त्या खूप आता फेमस व्हायला लागल्या. लग्नामध्ये खूप लोक घालतात.
पण गडवालचं हे कॉम्बिनेशन बघा
वाव, ही पण सुंदर आहे बघा,
मस्त. ह्याची प्राईस रेंज पंचवीस वगैरे येईल, ऑफरला पंधरा हजारला मिळून जाईल ही साडी.
मस्त आहे बघा.
थोडं जर हेवी रेंजमध्ये एक आहे लोटस पैठ.
लोटस पैठणीमध्ये ना.
हां, ह्याच्यावर ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे.
अच्छा, हिची काय प्राइस आहे?
हे फोर्टी एट रेंज आहे, त्याच्यावर ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे.
हां हां. म्हणजे कितीपर्यंत बसेल ती?
जवळपास पस्तीस छत्तीसपर्यंत येईल.
अच्छा, वाव, खूप मस्त आहे बघा, पदर केवढा छान आणि कलर पण एकदम लाईट पेस्टल शेड आहे ह्याच्यामध्ये.
हे एक बांगडी किंवा ट्रेडिशनल,
अच्छा,
ह्यामध्ये पण कलर ऑप्शन येते. ही पण ऑफरला आहे.
सुंदर पैठणी आहे बघा.
ही एक गडवाल पैठणी आहे, टेम्पल बॉर्डरमध्ये लेटेस्ट आहे, न्यू आहे.
अच्छा, वाव, केवढा सुंदर कलर आहे बघा पैठणीचा.
कलर कॉम्बिनेशन पण मस्त, पॅटर्न डिफरंट आहे. रेग्युलर शर्ट
पदर पैठणीचा आहे आणि बॉर्डर गडवालची आहे बघा, सुंदर आहे.
ही गडवाल पैठणीमध्ये ही पण सध्या ट्रेंडिंग पॅटर्न आहे, ह्यावर पण ऑफर आहे.
हां हां. अच्छा,
ह्याची ओरिजिनल प्राइस बावीस हजार येईल, ऑफरला फक्त चौदा हजाराच्या रेंजमध्ये येऊन जाईल.
वाव, मस्त सुरेख.
कलर ऑप्शन पण आहे ना, एकदम न्यू कलर येते.
छान आहे बघा, ही पण मस्त आहे.
एकदम फ्रेश कलर. हे पण ट्रेंडिंग आहे सध्या. गडवाल पैठणीमध्ये त्रिशूळ बॉर्डर, चंद्रकोर बुट्टा आणि लाइनिंग.
आता आपण ह्या ज्या पैठण्या बघतो ना, ह्या सगळ्या हँडलूम आहेत. ही काय प्राइस मध्ये?
हे वीस हजारच्या रेंजची आहे, चौदा हजारला ऑफरला.
अच्छा, छान आहे बघा. चौदा हजार मध्ये तुम्ही असं सुंदर घेऊ शकता. मस्त त्याला त्रिशूलचं हे बघा बॉर्डर.
तर हे ओरिजिनल कलांजली आहे, ओरिजिनल कलांजली.
हम्म
ह्याची मेन प्राइस आहे बावीस हजार, ऑफरला फक्त तेरा हजारला.
हम्म वाव, मस्त सुंदर असा आपण म्हणतो ना राणी कलर आहे, राणी कलर खूप छान बघा.
हे एक चंद्रकर, हे पण कॉम्बिनेशन सध्या खूप ट्रेंडिंग आहे, मोरपंखीला वाईन कॉम्बिनेशन.
हा हा
ह्याची मेन प्राइस बावीस हजार आहे, ही पण तेरा हजारच्या रेंजला ऑफरला आहे. ह्यामध्ये कलर ऑप्शन वगैरे मिळून जाते.
हे बघा केवढा, आणि हा कलर आहे ना चिंतामणी कलर, हा फ्लक्च्युएट होतो, खूप सुंदर वाटतो.
कलांजलीमध्ये कलर ऑप्शन ऑल ओव्हर बुट्टा.
केवढा सुरेख कलर आहे बघा.
कलांजलीमध्ये पेस्टल कलर, ह्यामध्ये पण सध्या ऑफर आहेत.
हा हा पेस्टल कलरची खूप डिमांड आहे बघा. लाईट शेड जरी असले तरी ज्यांना डार्क कलर नाही आवडत ते घेणारे लवर्स खूप असतात भरपूर.
पैठणीमध्ये लाइनिंग प्लस बुट्टी, हे पण सध्या ट्रेंडिंग आहे.
वाईन कलर मध्ये बघा मस्त.
ह्यामध्ये पण कलर ऑप्शन वगैरे मिळतील. ह्यावरती पण ऑफर चालू आहे.
ही काय प्राइस मध्ये बसेल?
ही बावीसच्या रेंजची आहे, ही तेरा हजार पाचशे पर्यंत आहे.
अच्छा,
ही एक मुनिया पैठणी,
वाव, सुंदरच आहे बघा.
प्युअर मुनिया पैठणी, ही वीसच्या प्राइसमध्ये ऑफरला साडेबारा हजारला.
हा हा खूप मस्त,
कलर ऑप्शन वगैरे येते ह्यामध्ये.
छान आहे बघा, मस्त आहे. मला खूप आवडली ही बघा. त्याला मस्त पदर आहे बघा, सुंदर
कलांजली पैठणीमध्ये नाजूक बॉर्डर, हे पण ओरिजिनल काम आहे.
सुंदर आहे बघा,
हे प्युअर गडवाल गॅप टर्निंगमध्ये, ही प्राइस आहे वीस हजार, ऑफरमध्ये फक्त तेरा हजारमध्ये काढलेली आहे.
सुंदर आहे बघा. ही पण कलर कॉम्बिनेशन केवढं छान आहे बघा.
कलर ऑप्शन पण ह्यामध्ये येते.
अच्छा, आणि त्याच्यामध्ये थोडाफार फरक पण असणार आहे डिझाईन मध्ये बघा, लाइनिंग वगैरे आहे, बुट्टीमध्ये फरक असणार
हो, डिझाईन वगैरे डिफरंट येते. हे एक पैठणीमध्ये पदर पण एकदम फॅन्सी आहे.
बघा. आता नंतर लग्नाचा पण सीझन आहे, तर तुम्ही मस्त अशी ऑफरमध्ये पैठण्या खरेदी करू शकता.
ह्याची ओरिजिन हो,
तुम्ही, मी तर सजेस्ट करेल तुम्ही व्हिडिओ पाहून शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला भरपूर व्हरायटी इथं शॉपमध्ये दाखवली जाईल आणि भरपूर ऑफर आहेत बघा.
हा पेस्टल कलर महाराणी पैठणीमध्ये,
वाव, छान कलर आहे बघा, एकदम light baby pink colour आहे.
हा pastel colour लाइनिंग बुट,
ह्याची पण डिझाईन बघा एकदम वेगळी काहीतरी युनिक आहे.
आता हे हा मेन पॅटर्न चंदेरी, ह्यावरती पण खूप ऑफर, हे जवळपास चाळीस टक्के डिस्काउंट आहे यावरती.
चंदेरी, वाव. हां हां. ही काय प्राइसमध्ये बसेल मग ऑफरला?
ही तेरा हजारची आहे, सात साडेसातच्या रेंजमध्ये जाते.
वाव, मस्त मस्त आहे बघा.
पॅटर्न म्हणजे एकदम ट्रेंडिंग पॅटर्न आहे. ह्यामध्ये बुट्टी कॉन्ट्रास्ट आहे,
वेगवेगळ्या प्रकारच्या चंदेरी पण मिळतील तुम्हाला पाहायला.
वेगवेगळ्या प्रकारे. ह्यामध्ये हे कलरफुल, ऑल ओव्हर कलरफुल आहे.
हो, ही ही खूप फेमस आहे बघा.
ह्यामध्ये
ही मल्टी कलर मध्ये ना खूप फेमस आहे ही.
हे लाइनिंगमध्ये
मल्टी कलर मध्ये खूप सुरेख वाटते माहिती का, खूप मस्त, एकच नंबर.
हे प्युअर हँडलूम शाही गडवालमध्ये.
अच्छा.
ह्याची मुळात याची प्राइस येईल पंचवीस हजार, ही ऑफरला सोळा हजारला काढलेली.
हां हां.
यात जो पाहिजे तो कलर मिळेल. आणि मेन फ्रेश स्टॉकवरती ऑफर लावलेली आहे.
आणि मोरांचे बुट्टे बघा, खूप सुंदर मोर आहेत ह्याच्यावर.
त्यात ह्यामध्ये कलर ऑप्शन डिझाईन आहे ना, जसं पाहिजे तसं म्हणजे कलर कॉम्बिनेशन मिळून जाईल. एकदम फ्रेश स्टॉक आहे.
आणि ह्या साड्यांचे फोटो आहेत ना तुम्हाला इंस्टाग्रामच्या त्यांच्या पेजवर पण पाहायला मिळतील बघा.
टेम्पल बॉर्डर,
मस्त बघा, ही तर केवढी सुंदर गडवाल आहे. एकदम वेगळं काहीतरी कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळेल.
अब हे trending light colour dark border,
मस्त आहे ही पण बघा. वाव, ही तर केवढी सुंदर आहे बघा. विंटेज जी साडी असते ना साऊथमध्ये, तशा प्रकारची साडी बघा केवढी मस्त आहे. मस्त हत्तीची डिझाईन आहे बॉर्डरला.
हे कॉम्बिनेशन डिफरंट आहे.
हे पण मस्त आहे बघा.
याच्यामध्ये सेलमध्ये आहे ना?
हाय हाय दाखवा सांगतो.
हे पण सुंदर आहे बघा.
काठापदरातला मेन कलर,
वाव, हे पण सुंदर आहे बघा.
सर्वांच्या आवडीचा कलर.
पदर बघा केवढा सुंदर आहे ह्याचा. खूप मस्त मस्त मोर आहे. मला मोर फार आवडले ह्या गडवालवरचे. खूप मस्त मस्त गडवाल आहेत बघा. हे काय ऑफर प्राइस मध्ये?
ही पंचवीस हजार प्राइस आहे, ही ऑफरला सोळा हजारला आहे.
हम्म हम्म. सोळा हजारला, ओके.
आणि हे एक पॅटर्न बघा, आता सध्या ट्रेंडिंग आहे.
हम्म हम्म. हा हा.
कलर कॉम्बिनेशन ऑप्शन वगैरे मिळते. हे फ्रेश स्टॉकवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ काढलेले आहे.
वाव, किती सुंदर आहे.
त्यात पण कलर डिझाईन पेस्टल डार्क वगैरे मिळते.
खूप सुंदर आहे बघा.
हे प्रॉपर हातमागावरचे पैठणी आहेत. यावरती लाइनिंगमध्ये शायनिंग अशी वेगळी आहे. यात कलर डिझाईन वगैरे, हे एक दोन कलर दाखवतो तुम्हाला. हो,
खूप सुंदर आहेत बघा. म्हणजे पाहिल्यानंतर आहे ना असं वाटतं ही घेऊ की ते घेऊ, इतकी भरपूर व्हरायटी आहे. कलर तर खूप मस्त मस्त आहे, एक एक वेगवेगळे कलर पण आहेत. खूप मस्त आहेत बघा प्रत्येक.
यात पेस्टल कलर.
आणि पैठणीचा पदर पण वेगळा आहे बघा. ही मुनियामध्ये आहे बघा येणारी.
हे मुनियामध्ये चेक्स,
वाव,
हे पण सध्या ट्रेंडिंग आहे. ह्याला पण ऑफर ट्वेंटी पर्सेंट चालू आहे.
ही किती काय प्राइस आहे?
हे थर्टी टू प्राइस आहे, ह्याच्यावरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे.
हा हा. वाव, मस्त आहे बघा, सुंदर.
चेक्समध्ये केवढं छान वाटतंय बघा. आणि हँडलूम आहे बघा, थ्री लाईन्समध्ये त्याच्या मुनी आहेत.
प्युअर पोचमपल्ली पटोलामध्ये
अच्छा,
हे पण फ्रेश स्टॉकवरती ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे. हे पण कलर कॉम्बिनेशन डिझाईन एकदम डिफरंट येते आणि हे सध्या ट्रेंडिंग कलर आहे, असं काय ओल्ड स्टॉक नाही.
वाव.
त्याच्या फ्रेश स्टॉकवरती ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे.
आणि ह्या एकदम चोपून चापून बसतात, खूप मस्त आहेत बघा.
त्यात लाईट कलर पण आहे, असे पेस्टल कलर पण आहे आणि डार्क असे मल्टी कलर पण आहे. हे पण कॉम्बिनेशन ब्लॅकला येलो एकदम छान आहे.
आणि ह्या पण हँडलूम आहेत बघा, ह्यांना बनवायला फार वेळ लागतो. मस्त कलर कॉम्बिनेशन आहे बघा.
हा पदर आहे,
कशा वाटतात साड्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्या प्युअर कलमकारी आहे ओरिजिनल. त्याच्यावर फोर्टी पर्सेंट ऑफ आहे. यांची प्राइस आहे पंधरा हजार, त्याच्यावरती चाळीस टक्के ऑफ आहे.
हम्म.
सध्याची ट्रेंडिंग नवीन डिझाईन, पण कलर ऑप्शन वगैरे मिळतील. त्यात पर पीस डिझाईन वेगवेगळे आहे.
वाव, हे पण छान आहेत बघा.
हे पण नवीन डिझाईन आहे, रेग्युलर कॉमन काठपदर सोडून वेगळं.
जरी पण सुंदर आहे बघा, एकदम ग्लॉसी कलर आहे.
हे प्युअर आर्नी कंचीमध्ये, त्यात पण कलर ऑप्शन आहे. ह्याच्यावर पण ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे. हे पण फ्रेश स्टॉकवरती ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे.
वाव, मस्त बघा, क्वालिटी एकदम छान आहे.
यामध्ये हा सेल्फ आहे, त्यात कॉन्ट्रास्ट पाहिजे, कॉन्ट्रास्ट पण ऑप्शन आहे.
वाव.
असे डिफरंट कलर, डिझाईन पण डिफरंट आहे.
आणि साड्यांची हे पण वर्क पण वेगळं आहे बघा प्रत्येक साडीचं. ही पण त्याच्यातलीच आहे का?
हो, त्यातलीच आहे, फक्त डिझाईन चेंज आहे.
हम्म.
फॅब्रिक वगैरे एकदम प्युअर आहे, प्युअरमध्ये ओरिजिनल आहे.
आणि साडीच्या हात लावल्यानंतर समजते लगेच की एकदम चोपून चापून बसेल, सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे आणि एकदम ग्लॉसी लुक आहे बघा, एकदम मस्त फॅन्सी दिसेल.
हा पण आर्नी कंचीमध्ये पेस्टल कलर,
वाव,
हा पण ट्रेंडिंग आहे. कलर पण डिफरंट आहे, त्यात कलर पाहिजे कलर मिळते, डिझाईन पण आहे.
हो मस्त कलर आहे, खूप छान.
त्यात पेस्टल पण आहे आणि असे डार्क कलर पण आहे.
अच्छा,
हे पण ऑफरला आहे. हा पण फ्रेश स्टॉक आहे, ह्याच्यावर पण ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ आहे.
हां हां, वाव, मस्त.
आपण
छान आहे बघा, मस्त क्वालिटी.
अशी डिझाईन हे काय साऊथ इंडियन म्हणून असं पर पीस वेगळा येतो, प्रत्येकाची डिझाईन वेगळी येते.
हां हां हो. आणि बायकांना असं हवंच असतं की प्रत्येक साडी वेगळी, डिझाईन डिझाईन वेगळी हवी, कलर कॉम्बिनेशन हवं.
हा, प्रत्येकाचं वेगळं असतं. हो, कॉमन साडी नको असते. हो.
खूप सुंदर बघा, वेगळे वेगळे कलर एकदम मस्त वाटतात बघा, रिच. तेच तेच डार्क कलर घेण्यापेक्षा असं वेगळं काहीतरी घेऊ शकतो, पेस्टल कलर छान.
हा, वेगळे. ते बॉर्डरचं काम पण डिफरंट आहे.
खूप सुंदर आहे, मस्त.